ज्ञानाच्या या सूर्यापुढे आणि विज्ञानाच्या प्रज्ञानापुढे नतमस्तक होऊन आणि अज्ञानाने अंधारलेल्या प्रेरणेची प्रचिती देणाऱ्या, असत्याकडून सत्याकडे नेणाऱ्या, अंधाराकडून प्रकाशाकडे नेणाऱ्या, गरिबांच्या झोपडीत ज्ञानाचा दीप प्रज्वलित करणाऱ्या अशा शिक्षणमहर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे या त्रिवार अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. देणं समाजाचं फेडावं, काम शिक्षणाचं करावं. देणं समाजाचं फेडावं, काम शिक्षणाचं करावं. विद्याशस्त्र हे घडवावं आणि सन्मानानं जगावं. ज्ञान ही शक्ती आहे. शिक्षण हे सर्वांगीण सुधारणेचे प्रवेशद्वार आहे. परंतु महाराष्ट्रातील बहुसंख्य वर्ग या प्रवेशद्वारापासून वंचित होता. त्या वर्गाला हे द्वार खुले करून देण्यासाठी महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, महर्षी कर्वे यांनी लढा उभारला व स्वातंत्र्याचा सूर्य माथ्यावर तळपत असेल तरी जेथे ज्ञानाची पहाट अजून उगवली नाही तेथे आपण ज्ञानदीप लावूया या उदात्त ध्येयाने मानवी जीवन उन्नत करण्यासाठी याच ध्येयाची परंपरा प्राणपणाने जपली ती म्हणजे शिक्षणमहर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांनी. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील रामापूर गावी नऊ जून एकोणीसशे एकोणीस रोजी एका संस्कार संपन्न सु सुभेदार घराण्यात त्यांचा जन्म झाला. बापूजी हे बालपणीपासूनच धाडशी व जिद्दी होते. त्यांचा चुणचुणीतपणा पाहून शिक्षक मंडळी त्यांच्यावर बेहद खुश असायची. परंतु याच बापूजींना सातवीनंतर शिक्षणाला रामराम ठोकावा लागला. पण म्हणतात ना, मंजिले बडी जिद्दी होती है, हासिल कहाँ नसीब से होती है. मंजिले बड़ी जिद्दी होती है, हासिल कहाँ नसीब से होती है, मगर वहाँ तूफान भी हार जाते हैं जहाँ कश्तियाँ जिद पर सवार होती है, जहाँ कश्तियाँ जिद पर सवार होती है. शिक्षणात राम पाहणाऱ्या या रामापूरच्या पोरानं जिद्द न हरता आपल्या पुढील शिक्षणासाठी इस्लामपूर गाठले. तेथे श्रीराम मंदिरात राहून ज्ञानाचा मंत्र जपला. मन व वार लावून अभ्यास केला व मॅट्रिकच्या परीक्षेत शिष्यवृत्ती पटकावली. पुढे राजर्षी शाहू महाराजांच्या प्रिन्स शिवाजी बोर्डिंगमध्ये प्रवेश मिळवला. त्यांची साधी राहणी व उच्च विचारसरणी पाहून तेथील मित्रमंडळींनी त्यांचे बापूजी असे नामकरण केले. इकडे बेचाळीसच्या स्वातंत्र्य लढ्यात संपूर्ण देश पेटून उठला होता. महात्मा गांधींनी इंग्रजांना चले जाओ हा आदेश दिला आणि साऱ्या भारतीयांना एक होण्याची हाक दिली. ही हाक बापूजींनी ऐकली. जणू ते म्हणत होते, या देशाचे रक्षक आहोत आम्ही, वाघाच्या काळजाचे आहोत आम्ही, मरणाला आम्ही नाही घाबरत, मृत्यूला मुठीत घेऊन जगतो आम्ही, शूर आम्ही. आणि ते राजवाड्यातून थेट रणांगणात उतरले. स्वातंत्र्याच्या लढ्यात व भूमिगत चळवळीत सहभागी झाले. त्यांची धडाडी व निधडे देशप्रेम पाहून सातारा जिल्हा विद्यार्थी काँग्रेसचे अध्यक्ष त्यांना करण्यात आले. देश स्वतंत्र झाला. सातारा जिल्ह्याच्या क्रांतीचा इतिहास हा ग्रंथ अक्षरबद्ध करून त्यांनी आपल्या प्रज्ञा प्रतिभेचे उत्कट दर्शन घडवले.
स्वातंत्र्यानंतरचा काही काळ बापूजी शिक्षक, आजीव सेवक, मुख्याध्यापक या नात्याने रयत शिक्षण संस्थेच्या वटवृक्षाखाली वावरू लागले. परंतु जेव्हा मेहनत करून सुद्धा स्वप्न पूर्ण होत नाही तेव्हा मार्ग बदलावा, सिद्धांत नाही. कारण झाड ही नेहमी आपली पानं बदलतात, मुळा नाही. याचप्रमाणे आपल्या उपक्रमशीलतेला मर्यादा पडतायत हे पाहून स्वा स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचा स्वतंत्र असा संसार त्यांनी थाटला. यूं ही नहीं मिलती राही को मंजिल, एक जुनून सा दिल में जगाना होता है. यूं ही नहीं मिलती राही को मंजिल, एक जुनून सा दिल में जगाना होता है. चिड़िया से पूछा कैसे बनाया आशियाना, बोली भरनी पड़ती है उड़ान बार बार, तिनका तिनका उठाना होता है, तिनका तिनका उठाना होता है. याचप्रमाणे स्वतःजवळील नऊशे रुपये, पंथविक्रीचे चार हजार रुपये, पत्नीचे दागदागिने व विद्यार्थ्यांनी दिलेली गुरुदक्षिणा यातून त्यांनी आपली संस्था उभारली. पुढे संस्था विस्तारासाठी मिळेल ते अन्न मिळेल तितकेच खाल्ले, मिळेल त्या गाडीने पुढचे गाव गाठले, त्या त्या भागातील समाजसेवकांचा आधार घेतला. एका संस्थानिकासारखे जीवन जगण्याची संधी असताना ते एका संन्याशासारखे धवल मंगल जीवन जगले. महाराष्ट्र शासनाने दलित मित्र तर शिवाजी विद्यापीठाने डी लिट ही पदवी देऊन त्यांच्या सेवा कार्याचा सार्थ गौरव केला. अज्ञानाचे अंधारे कोपरे प्रकाशमान करणारा हा ज्ञानसूर्य आठ ऑगस्ट एकोणीसशे सत्याऐंशी रोजी जरी मावळला असला तरी या ज्ञानसूर्याची ज्ञान मंदिरे मात्र समाजात सदैव सुसंस्कारांचे सामर्थ्य देत राहतील. शेवटी एवढेच म्हणेन, बुलंद हो हौसला तो मुट्ठी में हर मुकाम है, बुलंद हो हौसला तो मुट्ठी में हर मुकाम है, मुसीबतें और मुश्किलें तो जिंदगी में आम. अगर जिंदा हो तो ताकत रखो बाजुओं में लहरों के खिलाफ तैरने की. अगर जिंदा हो तो ताकत रखो बाजुओं में लहरों के खिलाफ तैरने की, क्योंकि लहरों के साथ बहना तो लाशों का काम है, क्योंकि लहरों के साथ बहना तो लाशों का काम है. धन्यवाद.